कोरोना एक छोटासा विषाणू, पण अख्खं जग याने बंद पाडलं. लाखो जीवांची होळी करून कित्येकांची घरे उद्ध्वस्त केली. कित्येक संसार मोडून संपूर्ण जगाला बंदिस्त केलं. जिवंत राहायचं असेल तर माणसांनी माणसांपासून दूर राहा असा दमच जणू त्यानं भरला. चालतं बोलतं जग क्षणात थांबलं. संसार गाडे बंद पडले. रस्त्यावर धावू लागल्या त्या फक्त रुग्णवाहिका. ऐकू येऊ लागला तो फक्त सायरनचा भयाण आवाज. मोठी मोठी शहरं या आजाराने हैराण झाली. मग गावखेड्यांची काय तऱ्हा? दहशत आणि भीती यांनी संपूर्ण गावखेडी व्यापून गेली. अशीच अवस्था लातूर जिल्हा आणि निलंगा मतदारसंघात झाली होती. कोरोनाचे नवे रुग्ण रोज सापडू लागले. आरोग्य व्यवस्था कमी पडू लागली. हातावरील पोट असलेले गरीब कुटुंबे घरात बसली. संसार चालवायचा कसा हा प्रश्न पडू लागला. अशावेळी निलंगा मतदारसंघाला आपलं कुटुंब मानून त्याच्यासाठी दिवसरात्र झटणारा या कुटुंबाचा प्रमुख पुढे आला आणि आपल्या जीवाची बाजी लावून आपल्या लोकांसाठी तो झटू लागला. तो कोविड योद्धा आणि निलंग्याचा कुटुंब प्रमुख म्हणजे निलंग्याचे आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर आणि त्यांना साथ देणारे त्यांचे बंधू अरविंद भैया पाटील निलंगेकर. कोरोनामुळे संपूर्ण जग ठप्प पडल्यामुळे अनेकांच्या चुली बंद पडल्या. घरातील मुलांना काय खाऊ घालायचे हा प्रश्न सर्वांना सतावत असतानाच भैयांनी सर्वात प्रथम या नागरिकांच्या अन्नाची सोय करण्याचा निर्णय घेतला. अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून ठिकठिकाणी अन्नछत्रांची सुरुवात केली. तसेच घरोघरी जाऊन नागरिकांना अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले. संस्थेच्या माध्यमातून साडेसात हजार किटचे वाटप करण्यात आले, तर पंचवीस हजार गरजू नागरिकांना अन्न पुरविण्यात आले. तसेच भाजपाची सत्ता असलेल्या जिल्हा परिषदेला देखील भैयांनी गोरगरीब आणि विशेषतः दिव्यांग नागरिकांना अन्नधान्य पुरविण्याचे निर्देश दिले. स्वतःच्या शेतात उगवलेले अन्नधान्य देखील नागरिकांसाठी विनामूल्य उपलब्ध करून दिले. दररोज वाढत असलेल्या रुग्णसंख्येमुळे रुग्णालयांमध्ये बेड कमी पडू लागले. यावेळी भैयांनी जिल्हा परिषदेला निर्देश देऊन झेडपीचे स्वतःचे कोविड केअर सेंटर उभारण्यास सांगितले व स्वतः त्यामध्ये लक्ष घालून काम पूर्ण करून घेतले. त्यावेळी स्वतःचे कोविड केअर सेंटर उभारणारी लातूर ही देशातली पहिली जिल्हा परिषद ठरली. इतक्यावरच न थांबता या ठिकाणी अशा सोयी सुविधा उभारण्यात आल्या ज्यामुळे खाजगी रुग्णालयातील आणि आसपासच्या जिल्ह्यातील रुग्ण देखील उपचारांसाठी या ठिकाणी येऊ लागले. निलंगा मतदारसंघात देखील शंभर बेड्सचे कोविड सेंटर उभारण्याचे निर्देश देण्यात आले. यावेळी अरविंद भैयांनी स्वतः उपस्थित राहून या सेंटरची उभारणी करून घेतली. रुग्णवाहिका कमी पडू नये यासाठी संभाजी भैयांनी आपल्या स्थानिक निधीतून चौतीस रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या.
समाजासाठी स्थानिक पातळीवर उतरून काम करणाऱ्या सोळाशे आशा वर्कर्सना सेफ्टी किटचे वाटप केले. सर्वांच्या सुरक्षेसाठी लाखो लिटर सॅनिटायझर, मास्क यांचे वाटप करण्यात आले. आपल्या स्वखर्चातून पाच बायपॅप व्हेंटिलेटर्स, तीस ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स मशीन्स रुग्णालयांना उपलब्ध करून दिल्या. तसेच सुमारे एक कोटी सत्तर लाख रुपयांची आर्थिक तरतूद या काळात त्यांनी केली. राज्यभरात ऑक्सिजनचा तुटवडा होत असतानाच भैयांनी निलंगा मतदारसंघात मात्र हा तुटवडा कधीही होऊ दिला नाही. जिल्ह्यामध्ये ऑक्सिजन निर्मिती करण्यासाठी साखर कारखान्यांना त्यांनी प्रोत्साहन दिले. तसेच जिल्हा प्रशासनाशी सातत्याने संपर्क करून त्यांना आवश्यक त्या सूचना वेळोवेळी केल्या. इतकंच नाही तर या कालावधीमध्ये त्यांना व त्यांच्या बंधूंना दोन वेळा कोरोनाची लागण झाली. पण आपल्या माणसांना वाऱ्यावर सोडू शकत नाही याच एका जिद्दीने कोरोनाला दोनदा हरवून ते फ्रंटलाईनवर उतरून काम करत होते. त्यावेळी संपूर्ण जिल्ह्याला फक्त निलंगेकर कुटुंबच काम करताना दिसत होते. लसीकरण मोहीम सुरू झाल्यानंतर जास्तीत जास्त नागरिकांचे लसीकरण करता यावे यासाठी भैयांनी लसीकरण टास्क फोर्सची संकल्पना मांडून अंमलात आणली. या टास्क फोर्सचा सर्वात जास्त फायदा दिव्यांग बांधवांना झाला. या टास्क फोर्सच्या माध्यमातून बारा हजार दिव्यांग बांधवांचे लसीकरण पूर्ण झाले. शंभर टक्के लसीकरण पूर्ण झालेले नागतीर्थवाडी हे मराठवाड्यातील पहिले व राज्यातील दुसरे गाव ठरले. हा यशस्वी प्रयोग पाहून महाराष्ट्रात इतर ठिकाणी देखील टास्क फोर्सचा प्रयोग राबवण्यात आला. तसेच गाव पातळीवर कोरोना संसर्ग पसरू नये यासाठी गाव स्वास्थ्य व सुरक्षा अभियान सुरू केले. कोविड सेंटरवर संभाजी भैया व अरविंद भैया हे स्वतः बारीक लक्ष ठेवून होते. रुग्णांना आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी वेळच्या वेळी उपलब्ध करून देण्याकडे त्यांचा कटाक्ष होता. त्यामुळे कोविड सेंटरमध्ये घरातल्यासारखे वातावरण पाहून रुग्णांना धीर मिळत होता. कित्येक रुग्ण तर भैयांच्या धीरामुळेच आपण नीट झालो असे अभिमानाने सांगतात. कोरोनाच्या संभाव्य तिसऱ्या लाटेचा परिणाम लहान मुलांवर अधिक होईल अशी बातमी आल्यानंतर भैयांच्या निर्देशाने आणि अरविंद भैयांच्या पुढाकाराने निलंगा उपजिल्हा रुग्णालयात पहिला महाराष्ट्र राज्य स्तरावरील सर्व सोयींनी युक्त बालकांसाठीचा विशेष अतिदक्षता वॉर्ड तत्काळ तयार करण्यात आला. कोरोनाने माणसाला खूप काही शिकवले आणि आपल्यासाठी झटणारी माणसे त्याने दाखवून दिली. संभाजी भैया आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब यावेळी जीवाची बाजी लावून इतरांचे प्राण वाचवत होते हे समाजाने पाहिले. स्वतःच्या घरापुरता विचार न करता हे विश्वची माझे घर हा विचार प्रत्यक्ष जगणारे संभाजी पाटील जगाने पाहिले. पालकत्व आणि कुटुंब प्रमुख हे बोलून नाही तर कृतीतून सिद्ध करावे लागते हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले.